सर्वांना नमस्कार, मी किशोर लोटे. laturच्या प्राईम लोकेशनमध्ये महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ आणि शाहू कॉलेजच्या एरियामध्ये आपल्याकडे दोन चाळीस बाय पन्नास साईजचे खुले प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत आणि हे दोन्हीही खुले प्लॉट गुंठेवारी आहेत आणि ओनरनी या खुल्या प्लॉटची किंमत साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट, बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट ही ओनरनी सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल आणि ज्यांना शाहू कॉलेजच्या एरियामध्ये, जे की महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ जे शाहू कॉलेज आहे त्या एरियामध्ये आपल्याला चाळीस बाय पन्नास साईजचा खुला प्लॉट हा विक्रीचा पाहायला भेटणार आहे. ओनरनी या खुल्या प्लॉटची किंमत ही साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट या ओनरच्या किमतीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती आपण कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच latur जिल्ह्यामध्ये ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल तसेच भाड्याने द्यायची असेल किंवा प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच माझी वास्तू चॅनलचं ऑफिस हे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच पूजा ॲटोमोबाईलच्या समोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल, तसेच प्रॉपर्टी घ्यायची असेल, तसेच आपली टू व्हीलर फोर व्हीलर गाडी विक्री करायची असेल किंवा आपल्याला गाडी घ्यायची असेल तर त्यांनी ऑफिसला संपर्क करा.